आज आपण उपवास आहे आणि हलकं फुलकं काहीतरी खायचं आहे, तर त्यासाठी मी एक मोठ्या वाटीने एक वाटी मखाणे घेतले आणि पाव वाटी त्याच वाटीने पाव वाटी शेंगदाणे घेतले. पॅनमध्ये मखाणे घातले आणि एक चमचा तूप घातलं. आता हे मखाणे आपल्याला मंद गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. गॅस कमीच ठेवा.
उपवासामध्ये जर कोणाला हलका आहार घ्यायचा असेल तर मखाणे छान आहेत.
हाताने तोडल्यानंतर आवाज यायला पाहिजे.
मखाणे छान भाजून झाले आहेत.
आता हे दुसऱ्या भांड्यात काढून घेते आहे आणि त्याच भांड्यात आपण तेल घातलं, थोडंसं तूप पण घालू शकता आणि त्यात आता मी शेंगदाणे घालत आहे. हे शेंगदाणे अमरावतीवरून आणलेले आहेत, लाल दिसतात आहेत ना. अमरावतीला असे शेंगदाणे मिळतात, इथे पुण्याला असे शेंगदाणे मिळत नाही, म्हणजे आम्हाला तरी मिळाले नाही. आता हे शेंगदाणे कमी तेलात छान खुसखुशीत भाजून घेऊया, म्हणजे अगदी तळल्यासारखे होतात. थोडंसंच तेल आहे पण तरीसुद्धा तळल्यासारखे होतात ते. आता भांड्यातलं तेल काढून घेतलं आहे आणि याच भांड्यात ते शेंगदाणे आणि मखाणे आपण एकत्र करूया आणि यात सेंधा नमक आणि मिरपूड घालू. तुम्हाला चालत असेल तर तुम्ही तिखट पण घालू शकता आणि खूप छान टेस्ट लागते. ज्यांना हलका आहार घ्यायचा आहे, उपवास आहे पण हलकं काहीतरी खायचं आहे, अशांनी हा पदार्थ करून खायला काहीच हरकत नाही.